नमस्कार मित्रांनो, मी doctor Abhijit Pathak, Swasthya Hospital Medical Research Centre Ahmednagar यांच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधतोय. कोलेस्ट्रॉल आणि हृदय यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. आता असं अतिशय ठामपणे एस्टॅब्लिश झालंय की कोलेस्ट्रॉल वाढलं, एस्पेशली एलडीएल कोलेस्ट्रॉल जर वाढलं तर हृदयविकाराचा झटका येण्याचा चान्स हा वाढत जातो. एलडीएल कोलेस्ट्रॉल जर कमी झालं तर हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण हे कमी होत जातं. म्हणजे मी जेव्हा शिकत होतो तीस वर्षापूर्वी, त्यावेळेला एलडीएल कोलेस्ट्रॉल हे दीडशेच्या खाली असलं तरी चांगलं आहे असं मानलं जायचं. ते निकष खाली येऊन एकशे तीसच्या खाली आले, ते निकष खाली येऊन शंभरच्या खाली आले आणि आता तर असं मानलं जातं की ज्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आलेला आहे किंवा ज्याची अँजिओप्लास्टी झालेली आहे किंवा बायपास झालेली आहे त्याचं एलडीएल कोलेस्ट्रॉल हे सत्तरच्या खालीच पाहिजे. त्यामुळे एलडीएल कोलेस्ट्रॉल कमी करण्यामागे प्रत्येकाने अतिशय कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तीन गोष्टी माणूस करू शकतो, ज्याच्यामध्ये एक तर चांगल्या प्रकारचा आहार घेणं, योग्य तो आहार घेणं, तेलकट मसाल्याचं जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करणं, अतिरिक्त साखरेचा वापर टाळणं, कारण एक्स्ट्रा साखर जी आपण घेतो ती सगळी कोलेस्ट्रॉलमध्ये जात असते, त्यामुळे त्याचा वापर करणं कमी करणं, आणि तिसरं महत्वाचं म्हणजे व्यायाम आणि औषधांचा योग्य वापर. आता स्टँडर्ड असे कितीतरी प्रोटोकॉल्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला औषध घेणं गरजेचं आहे का नाही हे ठरवलं जाऊ शकतं. तुमचे डॉक्टर त्या प्रोटोकॉल्सचा वापर करून तुम्हाला कोलेस्ट्रॉलची औषधं घेणं गरजेचं आहे का नाही ते ठरवतील. त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवा. जर कोलेस्ट्रॉल वाढलेलं असलं तर ते कमी केलं तर तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्याचा चान्सच कमी होईल. त्यामुळे हा धोका पत्करू नका. निरोगी जीवनासाठी तुम्हाला स्वास्थ्य हॉस्पिटल तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.